सन्माननीय महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी आपल्या उत्तरामध्ये या सगळ्याच बाबींवर लक्ष देण्याचं मान्य केलं आणि त्याच्यामध्ये सुधारणा ते करणार आहे. पण अध्यक्ष महोदय, आज आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांचं मी लक्ष वेधू इच्छितो की वाळू जी आहे ती आता परवडणाऱ्या दरामध्ये सामान्य माणसाला मिळत नाही. सामान्य माणसाला जेव्हा वाळू हवी आहे त्यावेळेला ती वाळू त्याला उपलब्ध होत नाही. उपलब्ध झाली तर त्याचे दर गगनाला भिडलेले आहेत. आणि म्हणून या सगळ्या संदर्भामध्ये तुम्ही वाळू कशी उपलब्ध करून देणार सामान्य माणसाला प्रत्येक तालुक्यामध्ये, शहरामध्ये, हा एक माझा अध्यक्ष महोदय आपल्याला प्रश्न आहे, अध्यक्ष महोदय मंत्री महोदय आपल्याला प्रश्न आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे वाळूची किंमत किती असावी. वाळूची किंमत आता डी एस आर मध्ये एक आहे, पण त्या दरामध्ये वाळू आता उपलब्ध होत नाही. मग ते वाळूचे दर आपण कसे नियंत्रित ठेवणार? आणि तिसरा माझा प्रश्न अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना असा आहे की याच्यामध्ये जो भ्रष्टाचार होत चाललेला आहे, म्हणजे अगदी एखाद्या नदीच्या काठावरनं चार जिल्हे पार करून वाळू वाळूचा पुरवठा होतो, तर प्रत्येक तहसीलला भेटावं लागतं, बोलावं लागतं वगैरे वगैरे, तर हे सगळं कधी बंद होईल? अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना याचं उत्तर द्यावं.
माननीय.